नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगडचे 32 दक्षिण रायगडचे लोकसभा प्रमुख सतीश धारप साहेब आहेत. धारप साहेब, पहिल्यांदा स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
धारप साहेब, आताच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे प्रचंड मताने विजयी झाले. त्याच्या अगोदर बीजेपीचा उमेदवार असावा हे जर पहिल्यांदा कोण बोलला असेल तर तुम्ही बोललेला होता, परंतु वरची सूत्र बदलली आणि सुनील तटकरे यांना उमेदवारी मिळाली. खऱ्या अर्थाने सुनील तटकरे यांच्यासोबत अनंत गीते होते, शेकाप त्यांच्यासोबत होता. असं असताना आमदार जयंत पाटील म्हणत होते की आम्ही 100% जिंकणार, पण तरीही सुद्धा न भूतो न भविष्य अशा पद्धतीची आघाडी मिळवून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे हे 80,000च्या आसपास मताच्या फरकाने जिंकले. तर हा जो काही चमत्कार झाला शेकापचा बालेकिल्लाच्या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना लीड मिळालं नाही, तर हे नक्की कसं काय झालं?
सर्वप्रथम सगळ्या दर्शकांना नमस्कार. लोकसभेच्या महायुतीचे खासदार सुनील तटकरे यांच्या विजयाचं श्रेय हे निर्विवादपणाने 10 वर्ष देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी राबवलेला विकासाचा कार्यक्रम, सर्वसामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू ठेवून प्रगतीचा जो पाया शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि युवक, महिला या सर्व घटकांना समाविष्ट करणाऱ्या कार्यक्रमाला जातं. सर्व घटकांना प्रगतीची जी चिन्ह आणि त्यातून निर्माण झालेल्या आकांक्षा आहेत त्यामुळे सर्वसामान्य माणसाला विश्वास तयार झाला की या देशाची प्रगती मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालीच होऊ शकते. महाराष्ट्रात महायुती झालेली असल्याने महायुतीचे खासदार सुनील तटकरे यांचा विजय झाला. सन्माननीय सुनील तटकरे साहेबांनी गेले 25 वर्ष रायगडच्या राजकारणात जे स्वतःचं एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण केलेलं आहे त्याचा सुद्धा तो एक परिणाम आहे. आणि विरोधी पक्षांच्या एकूण वृत्ती आणि त्यांची समाजातली आवृत्ती यातली जी नकारात्मकता समाजाच्या समोर प्रगट झालेली आहे या सर्व गोष्टींचा एकूण प्रक्षेपित झालेला परिणाम म्हणजे महायुतीचा विजय आहे.
धारप साहेब, तुम्ही शेकापला ज्यावेळी तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय होता तेव्हापासून पाहता, रायगडचं राजकारण म्हणजे शेकाप, त्याच्या विरोधात तुम्ही भरपूर लढाया लढल्यात सुद्धा. परंतु आज जर आपण 2024चा जर विचार केला तर 2024मध्ये शेतकरी कामगार पक्षची एवढी पिछेहाट का झालेली आहे?
मला वाटतं दुसऱ्या पक्षाच्या धोरणांवरती बोलण्या एवढा मी मोठा नेता नाही, परंतु युवकांना आकर्षित करणारे कार्यक्रम कदाचित त्यांच्याकडे नसावेत. ज्या शेतकरी आणि कामगारांचं नाव घेऊन त्यांनी इतके वर्ष पक्ष चालवला त्यांच्याकरता प्रामाणिक संघर्ष करण्याची त्यांची भूमिका कदाचित बदलली असावी. कदाचित पूर्वी शेतकरी असलेले नेते आता कंत्राटदार झाल्यामुळे शेतकऱ्यांशी त्यांचा संबंध संपला असावा आणि शेती ही व्यवहार्य नाही या सिद्धांतावर आधारित पक्ष चालवण्याची वृत्ती कदाचित त्यांची बळावल्यामुळे त्यातून तयार झालेली जी नकारात्मकता आहे ती कदाचित त्यांच्या पिछेहाटीला कारणीभूत ठरली असावी असा माझा अंदाज आहे.
धारप साहेब, आताच तुम्हाला माहिती आहे की महाविकास आघाडीमध्ये शेकाप पक्ष आहे, परंतु आताच विधान परिषद निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीकडून फक्त दोनच उमेदवार दिले जातील असा अंदाज होता, परंतु अचानक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर त्यांचे सचिव यांना उमेदवारी अर्ज भरायला लावला आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की 12 जुलै रोजी शेतकरी कामगार पक्षाचे 24 वर्ष विधान परिषदेमध्ये होते त्यांचा पराभव झाला. आणि नक्की असं काय झालं की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत रायगड लोकसभेमध्ये युतीमध्ये असताना त्यांनी जयंतभाईंनी त्यांना मदत केली, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना मदत केली नाही. तर असं काय झालं की याच्यामुळं त्यांची हार त्यांना पत्करावी लागली?
मला असं वाटतं की जयंत पाटलांसारख्या इतक्या ज्येष्ठ नेत्याचा पराभव ही राजकीय विरोधक म्हणून जरी घटना वेगळ्या आनंदाची असली तरी रायगड जिल्ह्यातल्या एका ज्येष्ठ नेत्याचा पराभव ही गोष्ट काही सर्वसामान्य माणसाला खूप आनंददायक असेल असं माझं मत आहे. पण ॲट the same time जयंतभाईंनी सुद्धा उमेदवारी भरताना थोडासा सामंजस्याचा अभाव ठेवून महाविकास आघाडीकडे असलेली एकूण विधानसभेतली शक्ती, आमदारांची मतं, काँग्रेसची त्यातली असलेली दुटप्पी भूमिका आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्याकडे असलेली अपुऱ्या मतांची जुळवाजुळव याचं भान ठेवून ती उमेदवारी जर नीट भरली असती तर मला वाटतं कदाचित ती जुळवाजुळव होत नाही लक्षात आल्यानंतर एखाद्या समंजस माणसाने ती उमेदवारी भरली नसते. पण त्यांनी तो धोका पत्करला आणि महायुतीच्या नेत्यांच्या अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी, अपक्ष आमदारांनी ठरल्याप्रमाणे कोटा वाटून दिल्याप्रमाणे योग्य मतदान केलं. आणि सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे शेका पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेले मराठवाड्यातले आमदार Shyamsundar Shinde
Kedar Sathe Kedar Sathe or to others.
यांचं सुद्धा मत जयंत पाटलांना मिळालं नाही. त्यावरून ही किती मोठी शोकांतिका घडली याचा सर्वसामान्य माणसाला याचा अंदाज येऊ शकतो.
धारप साहेब, आता सध्या जर आपण पाहिलं शेकापचा पराभव विधान परिषदेमध्ये झाल्यानंतर नक्की उमेदवारी कोणाला जाईल याच्यामध्ये त्यांच्यामध्ये वादविवाद चालू आहेत आणि अशा अर्थाने काही शेकापचे बडे नेते हे भाजपमध्ये जाणार आहेत, हे कितपत तथ्य आहे?
नाही, अजून तशा अर्थाचा, तशा आशयाचा असा कुणाकडून प्रस्ताव नाही, अशी कुणाबरोबर चर्चा नाही. त्यांच्या पक्षांतर्गत असलेल्या वादावरती मी भाष्य करावं असं मला वाटत नाही.
धारप साहेब, आता 1.5 महिना राहिलेला आहे, आचारसंहिता लागेल आणि अजूनपर्यंत महायुतीमधून महायुती झाली समजा जर तर महेंद्र दळवी यांना जागा मिळेल एकंदरीत, परंतु विरोधकांकडून अजूनपर्यंत उमेदवार कोण आहे ज्याच्या विरोधात तुम्ही लढणार आहेत ते उमेदवार जाहीर का नाही करत?
मी म्हटलं कदाचित त्यांच्या धोरणाचा तो भाग असू शकतो, पण विरोधक कार्यक्रमाअभावी आणि एकमेव कार्यक्रम आहे की नरेंद्र मोदींचा भाजपचा पराभव, या सगळ्या नकारात्मक धोरणाला महाराष्ट्रातली जनता सुद्धा कंटाळलेली आहे आणि हे वैफल्य जे आहे ते विरोधकांमध्ये आहे, त्यामुळे ते निराश आहेत आणि त्या निराशेच्या गर्तेतून त्यांना सावरून उमेदवार जाहीर करणं, त्याचा कार्यक्रम जाहीर करणं, जनतेसमोर त्याची मांडणी करणं, या सगळ्याची सुसूत्रता त्यांना लक्षात येत नाही, म्हणून कदाचित ते जाहीर करत नसावे किंवा उमेदवारीवरून त्यांच्यामध्ये कदाचित वेगळ्या बंडाळ्या होऊ शकतात, अशी वेगळे उठाव होऊ शकतात. नेमकं नेतृत्व कुणाचं, नेमका पक्ष कुणाचा असे वाद कदाचित येऊ शकतात, अशी कदाचित त्यांना मनात भीती असेल, त्यामुळे कदाचित असं असू शकतं.
भाजपमध्ये जर महायुती झाली तर भाजपमध्ये सुद्धा बंड होऊ शकतो, अशा पद्धतीचं एकंदरीत वातावरण तुमच्या सुद्धा पक्षामध्ये आहे, याच्याबद्दल काय बोलाल?
भारतीय जनता पार्टी महायुतीतला एक खूप महत्त्वाचा मोठा भाऊ असणारा घटक आहे. इथले सन्माननीय स्थानिक आमदार शिवसेनेचे नेते महेंद्र दळवी हे आमदार आहेत. सर्वसामान्य माणसाला आधार मानून त्यांनी गेली 5 वर्ष काम केलेलं आहे. महायुतीचा निर्णय म्हणून महेंद्र दळवी आमदार असतील आणि त्याचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रामाणिक तन मन अर्पून काम करतील याविषयी माझ्या मनात शंका नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या मनात बंडखोरीचा विचार असणार नाही आणि पक्ष सोडून बंडखोरी करणाऱ्याला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि भाजपच्या विचारधारेचा जो मतदार आहे तो कधीही महायुतीतल्या चिन्हाला सोडून दुसऱ्या कुठल्या चिन्हाला मतदान करायला तयार होत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे.
धारप साहेब, मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत, तर मी रायगडमध्ये जास्त व्हिडिओ बनवत असल्या कारणाने रायगडमध्ये 7 जागा आहे, 7 पैकी महायुती तुमची किती जागा जिंकेल?
सातही जागा जिंकेल.
तर सतीश धारप साहेब आपल्यासोबत होते, त्यांनी बहुमूल्य वेळ आपल्याला दिला आणि कशा पद्धतीने राजकारणामध्ये उलथापालथी होऊ शकतात याच्यावर आपण एक भाष्य करण्यासाठी त्यांची छोटीशी एक मुलाखत घेतली, त्याच्यामुळं आपण त्यांचे आभारी आहोत. इथेच थांबतो.
धन्यवाद.
जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.